जिंदगी नहीं, जिंदगी नहीं, तेरे बिना जिंदगी से शिकवा
कॉमेंट्री कर. तो नहीं. सो गाईज, कोकणामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आत्ता आपण निघालेलो आहे दापोली मुरुड बीचवर. हे गाईज इथे सगळे रेडी आहेत एन्जॉय करण्यासाठी बीचवर. चला तर मग, हा आहे खेड दापोली रस्ता आणि खेडवरून आपण फोर व्हीलरने निघालेलो आहे दापोलीला जायला. जास्त अंतर नाही आहे, एक साधारण एक सव्वा तास लागतो फोर व्हीलरने. चला तर मग, कोकणातल्या नारळी पोपळीच्या बागा, आंब्यांच्या बागा, काजूच्या बागा, सुंदर रस्ता आहे आणि थोड्याच वेळात आपण पोचणार आहोत बीचवर. तुम्ही पण आमच्यासोबत निसर्गाचा आनंद लुटा. छानपैकी दुतर्फा झाडी आहे, पोपळीच्या बागा आहेत आणि थोड्याच वेळात आपण पोचणार आहोत दापोली बीचवर.
ना ते ठेवायचे तूरवाले.
हा आहे मुरुडचा Dapoli Murud beach. अतिशय सुंदर असा बीच आहे, स्वच्छ आणि सुंदर. इथे Ananya आंघोळ करते. छान आहे पाणी, स्वच्छ.
मस्त बीच आहे. फुल धमाल, फुल धमाल. ए इकडे या, ए. मलाच भीती वाटते, इकडे या, मागे या अनुष्का. चाललं. ऊ, वाव. ती बघ आली बोट आली बघ, रो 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 बघ Anannya, लवकर बघ, लवकर बघ, आता येईल. आबा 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 आला, आबा आला. सगळे भिजले आता.